Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
प्रभाग क्रमांक 1, श्री युवराज गाडेकर, सहाय्यक मूल्य निर्धारक कर संकलन अधिकारी. प्रभागामध्ये येणाऱ्या मुख्य ठिकाणांचे नावे: हनुमान नगर, वर्धमान नगर, रूपाभवानी देवी मंदिर, तुळजापूर नाका स्मशानभूमी, गुमटे वस्ती, गणेश नगर, मंडी वस्ती, स्टेट बँक कॉलनी 1 व 2, जवळकर वस्ती, प्रभाकर महाराज मंदिर, प्रभाकर होसिंग सोसायटी, माने वस्ती, चंडक हायस्कूल, रमाबाई आंबेडकर नगर, विद्यानगर, शेडगी गावठाण, करंजकर सोसायटी, महर्षी गौतम नगर व इतर परिसर, शैलेश नगर, भवानीपेठ, वॉटर वर्क्स, वडारा गल्ली, जुना तुळजापूर नाका. प्रभाग क्रमांक 2, श्री हिदायत उल्ला मुजावर, सहाय्यक अभियंता. प्रभागामध्ये येणाऱ्या मुख्य ठिकाणांची नावे: ऋषिकेश नगर, दैठणे गावठाणा व परिसर, Lokmangal multipurpose cooperative society Shedgi, Kamakshi Nagar, Amarlakshmi Nagar, Mahalakshmi Nagar, Ramswaraj Nagar, Mehtab Nagar, Mehta high school, Ayodhya Nagar, Chakote Nagar, Ghongade Bangla, Jai Bhavani hospital, Asava high school, शेतकरी फार्म आईल मिल, जिल्हा पशुवैद्यकीय दवाखाना, दयानंद कॉलेज, गुजर वस्ती, स्टेट बँक कॉलनी 3, सातपुते वस्ती, चिराग अली तकिया, जोशी गल्ली. प्रभाग क्रमांक 3, श्री महादेव इंगडे, सहाय्यक अभियंता. गणेशनगर, माहेश्वरी मंगल कार्यालय, सोमाणी मंगल कार्यालय, जय भवानी हायस्कूल, सिद्धेश्वर महिला पॉलिटेक्निक, मानवीनगर, मंडी वस्ती 2, SVCS high school, Bhavani Peth, Sony बंगला, घोंगडे वस्ती परिसर.
Jodbhavi Peth police station, Indira वसाहत, जाडभावी पेठ, मनपा, गोलचावडी दवाखाना, मंगळवार बाजार, चोंडेश्वरी मंगल कार्यालय, मनपा विभागीय कार्यालय क्रमांक 3, थोरला राजवाडा, भुसार गल्ली व इतर परिसर, शहारी वस्ती, मंत्री चंडकनगर, होमकर नगर, लिंगायत स्मशानभूमी, काडादी हायस्कूल, सिद्धेश्वर बालक मंदिर, ढोरगल्ली, तुळजापूर सेवक, मनपा शाळा क्रमांक 2, भवानी पेठ, दाळगे प्लॉट. प्रभाग क्रमांक 4, श्री अजित कुमार खानसोडे, समाज विकास अधिकारी, बांगले वस्ती, गोरानगर, नीलानगर, कस्तुरबा मार्केट, दिगंबर जैन गुरुकुल शाळा, एलेश्वरवाडी, स्पियर कॉलनी, सारडा प्लॉट, मराठा वस्ती, शिवगंगा मंदिर, मुकुंदनगर, जम्माचाळ, कणकी मंगल कार्यालय, श्री संत नामदेवनगर व इतर परिसर. पूर्व मंगळवार पेठ भाग, खेत्र गल्ली, वारद बीड. पश्चिम मंगळवार पेठ, सारडा प्लॉट, काशी कापडे गल्ली, बुदले गल्ली, तुळजापूर वेस मनपा दवाखाना, मंगळवार पेठ पोलीस चौकी, पवार साडी सेंटर, बाळी वेस टेलिफोन भवन, सिद्धेश्वर कापड मार्केट, पंचाचा वाडा, राठी हॉस्पिटल व इतर परिसर. पूर्व मंगळवार पेठ, नगरेश्वर मंदिर, शिवानुभव मंगल कार्यालय, भुसार गल्ली, जैन मंदिर, आप्पासाहेब वारदा निवास.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.